कल्पनेतून आरोग्य चांगलं राहण्यासाठी सर्वांचं योगासनाची सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्यासाठी आज आपल्याकडे परंडा शहरातील प्रसिद्ध डॉक्टर श्री आनंद मोरे सर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तर ते तुमच्या समोर योगासनं, त्याचं महत्त्व हे आपल्याला सांगतील. त्यांच्यासोबतच सर, त्यांचं नाव? आपल्या शाळेचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी पालखे आणि सारंग सर हे पण आलेले आहेत. त्यांचंही प्रशालेमध्ये शब्दसुमनानं मी हार्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम डॉक्टरांच्या स्वाधीन माईक करतो मी आता.
चालू बरं का? फोटो काढायचं तर फोटो खाली. हां, पॉज केले की ते.
हां, आता चालू होते, आलं लक्षात.
पुढे नलवडे सर या की सगळेजण या पुढे, तरांग करू आपण एक.
भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटी कोटी जनता की जय हो. आदरणीय उपस्थित सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि या परंडा पंचक्रोशीतील सर्व सुज्ञ, सुजान, सुविद्य नागरिक, या आपल्या परंडा परिसरातील सर्व विख्यात महात्मा गांधी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री रणजित घाडगे सर आणि या कॉलेजचे संस्थापक माननीय सुळ सर आणि डॉक्टर सुळ साहेब तर आमचे मार्गदर्शक मित्रच आहेत. त्यामुळं त्यांच्या शाळेवर येऊन आज इंटरनॅशनल योगा डे आपण जे साजरा करत आहोत त्याबद्दल खरोखर मला एक अतिशय मनस्वी आनंद होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज मित्रांनो, आजचा दिवस कुठला आहे माहिती आहे का तुम्हाला? सांगा बरं. जागतिक योगा दिवस. म्हणजे आजच्या दिवशी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण जगाला जेव्हा विनंती केली की योगा दिवस साजरा करायचा आपल्याला, तर का करायचं आहे, बरोबर आहे? कारण आपलं भाऊ बहीण सुद्धा आपलं ऐकत नाही की कशामुळे करायचं, काय करायचं, पण ते सगळ्या जगाने का ऐकलं? तर लक्षात घ्या की आजच्या या T20च्या यांत्रिक युगामध्ये आपले शारीरिक कष्ट कमी होऊन मानसिक ताणतणाव अधिक वाढलेला आहे. भारतीय संस्कृती आणि निसर्गाशी आपला संबंध तुटत चाललेला आहे. आधुनिकांचं अंधानुकरण, वाढती व्यसनाधीनता आणि आपण पाहतो की जसं शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर, फवारण्यांचा वापर, या सगळ्याच ह्याच्यामुळं आणि ह्या कलियुगामध्ये जे काही आपले आत्मिक गुण आहेत, आपले आत्मिक गुण म्हणजे त्या ईश्वराचे आपण एक अंश आहोत. त्या ईश्वराचे जे गुण आहेत तेच आपले गुण आहेत. आपले गुण काय आहेत? ज्ञान, पवित्रता, शांती, प्रेम, सुख, आनंद आणि शक्ती. आणि ह्याची जागा या कलियुगामध्ये षडरिपूने घेतलेली आहे. षडरिपू म्हणजे काय? काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. यामुळे काय होतंय की पूर्णपणे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतं, स्ट्रेस, ताण, तणाव. आणि या हॉर्मोनल इम्बॅलन्समधून जे काही नॉन कम्युनिकेबल डिसिजेस निर्माण होतात, म्हणजे असंसर्गजन्य आजार, ज्याच्यामध्ये डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्ट डिसीज आहेत, त्यानंतर थायरॉइड आहे, आर्थरायटिस आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक आजार आहेत. हे जे आजार आहेत की जे कायमस्वरूपी बरे होत नाही. मग ह्यावर काय होतं की पूर्ण जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अब्जावधी रुपये घालून संशोधन चालू. पण त्यांना असं लक्षात आलं की ह्याच्यावर किती जरी अब्जावधी रुपये घातले तर ह्याची जी काही चावी आहे ती भारतीय संस्कृतीमध्ये. आणि भारतीय संस्कृतीमध्ये कुठली चावी आहे की ज्याच्यामध्ये भारतीय संस्कृती आपल्या शरीराला तीन स्तरावर मानते. एक तर शरीर म्हणजे शरीर, त्यानंतर आपला मन आणि त्यानंतर आत्मा. ह्या तीन गोष्टीवर आपलं शरीर बनलेलं आहे. मग ह्या पद्धतीने शरीराला जर आजार झाला तर आपण आधुनिक उपचार, आयुर्वेद वगैरे बाकी घेऊ शकतो. मनाला जर आजार झाला तर आपण त्यानुसार विचार केला तर थोडंसं योगशास्त्राकडे वळू शकतो. आत्म्याला जर काही अविद्या म्हणजे आपण स्वस्वरूपाची जाणीव विसरतो, अहम ब्रह्मास्मी या तत्वावर आपण राहत नाही, त्यासाठी अध्यात्म आणि योगशास्त्र हे आपल्याला स्वस्वरूपाची जाणीव करून देते. म्हणून या तत्वावर राहिल्यामुळे आज आपण disease free, medicine free life जगू शकतो हे त्यांना कळलं. आणि जे काही असंसर्गिक आजारामध्ये आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतात, त्या गोळ्यांचे कॉम्प्लिकेशन, त्याच्यामुळं आयुष्य पुन्हा अल्पायुष्य होत जातं. ह्यामुळे संपूर्ण जगाने हे आपला योगा ॲक्सेप्ट केलं. त्यामुळे 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि याचं सर्व श्रेय आपल्या भारतीय संस्कृतीला, म्हणजे विचार करा, आपली भारतीय संस्कृती एवढी महान आहे की सगळ्या जगाला ती एक प्रकारची तारते. तर आज आपल्याला योगा याबद्दल एक दोन शब्द आपण बोलू, त्यानंतर आपण स्टार्ट करू. तर ज्यावेळेस आपण योगा प्रार्थना म्हणतो, योगेन चित्तस्य पदेन वाचा मलम शरीरस्य वैद्यकेन योपाकरोत्तम प्रवर मुनीनाम पतंजलीम प्राणजलिनाम होतो. म्हणजे योगेन चित्तस्य म्हणजे योगाने चित्त म्हणजे मनाचे विकार, आजार, मल हे बाहेर काढलं जातं. योगेन चित्तस्य पदेन वाचा, पदेन वाचा म्हणजे व्याकरणाने वाचाचा दोष ज्यांनी घालवला. आणि मलम शरीराचे वैद्यकीय म्हणजे शरीरातील मल दूर करून शरीराला शुद्धता आणली. आणि मलम शरीराचे वैद्यकीय योपा करोत्तम प्रवीण हे ज्यांनी केले ते मुनी जे आहेत ते पतंजली ऋषी, त्यांना मी प्रणाम करतो. अशा प्रकारची सुरुवात आपण करतो. तर युज म्हणजे जोडणे, युज्यते अनेनीती योगा म्हणजे प्रत्येक गोष्टीला जोडणे, म्हणजे शरीर, मन आणि आत्मा ह्यांना समतोल ठेवणे, नुसतं शरीरालाच नाही तर या प्रकारचा जसं आपण विचार करतो की शरीर म्हणजे एक प्रकारचा रथ आहे, त्यातील जर आपण लगाम जर विचार केला तर आपलं मन आहे, त्यानंतर जे काही सारथी असतो ती आपली बुद्धी आहे आणि त्यामध्ये जो काही स्थित आपला अर्जुन बसलेला असतो तो म्हणजे आपला आत्मा आहे. तर अशा पद्धतीचं आपलं शरीर आहे, त्याच्यामध्ये समतोल राहणं गरजेचं आहे. आणि पाच जे ज्ञानेंद्रिय आहेत आपले, ते पाच घोडे आहेत रथाचे. हे पाच ज्ञानेंद्रिय जे आहेत ते आपले काय आहेत की डोळे, कान, नाक, त्वचा, जिव्हा अशा प्रकारच्या पंचज्ञानेंद्रियातून आपण बाहेरच्या सृष्टीचे सगळे काही ग्रहण करतो विषय. ते कोणाला कळतात? ते आपल्या मनाला कळतात. मन हे बुद्धीला सांगते, तिथं सत्सद्विवेक बुद्धीमध्ये त्याची चाळण होते, काय घ्यायचं काय नाही, आणि त्यानंतर ते आपल्या आत्म्याला कळतं. तर अशा पद्धतीने मनसा संयुज्यते, इंद्रिय संयुज्यते मना, मना आत्मेन सज्ञान भवे, अशा पद्धतीने हे विचार होतो. त्यामुळे आपल्याला मनाला प्रसन्नता निर्माण करण्याचं कार्य हे योगा करतं. म्हणजे आज आपल्याला सर म्हणल्याप्रमाणे की अभ्यास सार्वजनिक करायचं आहे, म्हणजे शिक्षण सार्वजनिक घ्यायचं आहे, अभ्यास मात्र वैयक्तिक करावा लागतो. ह्यामुळं आज इंटरनॅशनल योगा डे म्हटल्यानंतर फक्त आजच्या दिवसच योगा करावा असं नाही आहे, तर आज याची जनजागृती झाली पाहिजे. कशा प्रकारचे आपल्याला योगा असतात, काय असते, हे थोडक्यात मार्गदर्शन झालं पाहिजे. आणि ते पुन्हा आपण कायमस्वरूपी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण उठतो, दात घासून टॉयलेट बाथरूमला जाऊन येतो, त्यानंतर प्रत्येकाने थोडासा योगा करणं, व्यायाम करणं, सूर्यनमस्कार करणं हे गरजेचं असतं. आणि त्यानंतर मग बाकी इतर गोष्टी आंघोळ वगैरे करून पुन्हा मग आपण इकडे यायचं. रोज जर आपण शरीराकडे लक्ष दिलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. जसं लाकूड तोड्या असतो, काय करतो की एक लाकूड तोड्या एका शेटजीकडे असतो तो कामाला. त्याचा मुलगा जो असतो तो मोठा पैलवान असतो. तो शेटजीला म्हणतो लाकूड तोड्या की माझ्या मुलालाही कामाला घ्या आणि त्याचा देखील उदरनिर्वाह चालेल. मग काय होतं की तो इतका पैलवान असतो की पहिल्या दिवशी 12 झाडं तोडतो, परत महिना झाले की 10 होतात, परत अजून महिना झाले की 8च होतात. असं करत करत 6 महिन्यानंतर तो 2-3 झाडं तोडायला लागतो. तो एका ठिकाणी डोक्याला हात लावून बसतो की अरे बाबा हे काय झालं, माझी एवढी कार्यक्षमता होती, एवढी माझी ऊर्जा होती, मी एवढ्या पद्धतीने मी काम करायचो, एवढे मार्ग पाडायचो, एवढे माझ्या हातून डबल टिबल काम व्हायचे, स्वतःचं काम करून वेगवेगळ्या प्रकारचे समाजसेवा करायचो, पुस्तकं लिहायचो वेगवेगळ्या, पण आता मला काहीच होत नाहीये. तर याचा विचार केल्यानंतर त्या शेटजीने सांगितले की अरे बाबा, तू झाडं तोडतो, तुझ्याकडे ताकद तेवढीच आहे, उलट अनुभव वाढलेला आहे, मात्र तू तुझ्या जे काही कुऱ्हाड आहे त्या कुऱ्हाडीला धार लावायचं तू विसरतोय. म्हणजे सुरुवातीला कुठलंही काम करण्याच्या आधी जर सुरुवातीला जर आपण कुऱ्हाडीला चांगली धार लावली तर तो 12च्या ऐवजी 14 झाड तोडू शकतो. तशा पद्धतीने आपण जर सकाळी उठून योगा, मेडिटेशन, ध्यान धारणा आणि जर व्यायाम केलं तर आपल्या मनाला, शरीराला एक चांगली धार लागते आणि आपला अभ्यासही चांगला होतो, आपले कामं देखील आपण चांगल्या पद्धतीने करतो आणि शेवटपर्यंत रात्रीपर्यंत आपण एनर्जेटिक राहू शकतो. तर लक्षात घ्या, तर सुरुवातीला आपण पूरक हालचाली करणार आहोत आणि त्यानंतर जे आहे ते सूर्यनमस्कार एक घालणार आहोत आणि त्यानंतर जे आसनं असतात ते चार स्थितीमध्ये आसन असतात. आपण म्हणतो की लाखो आसनं आहेत, वेगवेगळ्या पक्षाच्या नावाने, याच्या नावाने आसनं आहेत, भुजंगासन सापाच्या नावाने आहे, सगळ्याच गोष्टी. पण यामध्ये एकच कायम लक्षात ठेवायचं की आसनं हे चार प्रकारात डिवाइड केलेले आहेत. एक तर बसलेल्या स्थितीत, उभारलेल्या स्थितीत, पोटावर झोपलेल्या स्थितीत आणि पाठीवर झोपलेल्या स्थितीत. या चारपेक्षा वेगळी आसनं कुठलीच नाही. त्यानंतर थोडंसं प्राणायाम करायचं, त्यानंतर थोडंसं मेडिटेशन करून बंद करायचं. अशा पद्धतीचं एक रुटीन आपण ठेवलं पाहिजे. शरीर चांगलं तर सगळ्या गोष्टी चांगल्या, अशा पद्धतीने आपण विचार करू शकतो. आणि चित्तवृत्ती निरोधा, योगामुळे चित्ताची वृत्ती थांबते. म्हणजे हे जे काय पंचज्ञानेंद्रियाच्या मागे आपलं मन क्षणिक सुखाच्या मागे धावतं, त्याला थांबून त्याला अंतर्मुख करणं आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं हे योगाचं काम आहे. म्हणून अष्टांग योग महत्त्वाचा आहे. नुसतंच आपण समजा आसन प्राणायाम केलं तर हे कवायती झालं. तर ह्यामध्ये आपण विचार करायचा असेल तर योगाचे 8 अंग पडतात: यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. तर यमामध्ये तत्र अहिंसा, सत्य अस्तेय, ब्रह्मचर्याचे परिग्रह, म्हणजे सत्य बोला, बाकीचं करा, म्हणजे नैतिकता त्या शिकवलेली आहे की मी समाजाशी कसं वागू. त्यानंतर यम नियम, नियमामध्ये शिकवलं आहे शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, म्हणजे ही वैयक्तिकता शिकवली, म्हणजे सर्व्हिस बिफोर सेल्फ. आपली संस्कृती एवढी महान होती की अगोदर सेल्फ बिफोर सर्व्हिस, म्हणजे कंट्री फर्स्ट, अशा प्रकारची पहिल्यांदा. आणि ही मानसिकता झाल्यानंतर मग आपण आसन करतो. आसनाने आपलं शरीर वज्राप्रमाणे स्ट्रॉंग बनवतो. त्यानंतर प्राणायाम म्हटल्यानंतर काय होतं की बाह्यपातून अंतरंगात आपण जायला लागतो, मनावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. प्रत्याहारामध्ये ज्यावेळेस मनावर कंट्रोल करतो त्यावेळेस प्रत्याहारामध्ये पंचज्ञानेंद्रियांच्या विषय वासनेतून आपलं मन सोडून त्याला अंतरंगाकडे ढकलतो. त्यानंतर पंचेंद्रियातून प्रत्याहार धारणा, धारणामध्ये आपण जे काही तुम्ही ध्येय ठरवलेलं आहे, मला भविष्यामध्ये हे व्हायचं आहे, चांगला शिक्षक व्हायचं आहे, समाजसेवक व्हायचं आहे, जे काय आपल्याला व्हायचं आहे त्या ध्येयावर आपलं लक्ष कॉन्सन्ट्रेट करणं, क्षणिक सुखाच्या मागे TV, mobile, इतर सगळ्या गोष्टींच्या मागे न लागतात. त्यानंतर ध्यान, ध्यानामध्ये पूर्णपणे घडून गेलेलो असतो, पण त्यासाठी जे काही गोष्टी लागतात आई वडिलांच्या, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या पद्धतीचे प्रयत्न अत्यंत चालू असतात आणि समाधी अवस्थेमध्ये आपण ते ध्येय आपण गाठलेलं असतो. अशा प्रकारचे अष्टांग जी काही आपली ही असते योग, हे आपण जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. नुसतंच योगा करणं म्हणजे सगळं सोडून कुठल्या तरी जंगलामध्ये जायचं, पर्वतावर जायचं, हे अशा गोष्टी नाही. त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आपल्याला झालं पाहिजे. आणि लक्षात घ्या की आसन प्राणायाम करणं हेच केवळ योगा नाही, तर त्यामध्ये एक श्लोक शेवटचा सांगतो. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगा भवती दुःखापहा. म्हणजे युक्त आहार विहार देखील सात्विक आपण सेवन केला पाहिजे. ना ते इकडे आपण व्यसनाधीन झालो, दारू, सिगारेट, बाकीच्या गोष्टी, पुड्या खा, बाकीचं खा आणि इकडे योगा कर, उपयोग होत नाही. त्यानंतर योग्य वेळी जेवण, योग्य वेळी झोपणं, योग्य वेळी सगळ्या गोष्टी पालन करणं, ह्या गोष्टी करून जर योगा केला तर त्या गोष्टी सक्सेस होतात. आणि युक्त चेष्टस्य कर्मसु म्हणजे जे काही समाजाचे कायदा सुव्यवस्था आहे त्या गोष्टीचं पालन करून जेव्हा आपण योगा करतो, योग्य निद्रा घेतो, त्याच वेळेस योगा आपल्याला उपयोगी पडतो. तर आता आपल्याला सुंदर पद्धतीने सुरुवातीला आपण पूरक हालचाली करूया. पूरक हालचाली सुरुवात करताना पूरक हालचालीचं एकच महत्त्व असतं. पहिल्यांदा तीन ओंकार म्हणू आपण, त्यानंतर पूरक हालचालीकडे जाऊ. ओंकारामध्ये लक्षात घ्या, अ, उ, म हे तीन शब्द असतात. अ म्हणताना आपल्याला पोटामध्ये व्हायब्रेशन जाणवले पाहिजेत. हे एक 3 सेकंद समजा. परत उ, उ म्हणताना आपल्याला छातीमध्ये, हृदयामध्ये व्हायब्रेशन जाणवले पाहिजेत. म म्हणताना ओठ आपले बंद झाले पाहिजेत आणि पूर्ण व्हायब्रेशन आपल्या डोक्यामध्ये जाणवले पाहिजेत. अशा पद्धतीने. तर आपण एकत्र म्हणूया. एक खोल श्वास घ्या आणि सोडा. पुढचा खोल श्वास घेऊन आपण ओंकार म्हणूया. ज्यावेळेस आपण ओंकार म्हणतो त्यावेळेस बाहेरच्या गोंधळातून आपलं मन अंतर्मुख स्थिर करायला मदत करतो. अगदी कुठलंही लेक्चर सुरू होणार आहे आपलं किंवा एखाद्या परीक्षेला तुम्ही बसणार आहात, तर अशा प्रकारचं मनातल्या मनात जरी डोळे मिटून ओंकार केले, श्वासावर लक्ष केंद्रित केलं तरी कॉन्सन्ट्रेशन आपलं बाह्य याच्यामध्ये जे काही ज्ञानेंद्रिय आपले फिरत असतात त्याला कॉन्सन्ट्रेट करायला आपल्याला मदत होतात. त्यानंतर आपल्याला पूरक हालचाली का करायचे, तर get ready for the magic म्हणल्यासारखं की आपल्याला पुढचे योगासनं करायचे आहेत. एकदम जर आसनं करायला लागलो आपण तर आपल्याला स्ट्रेस, स्ट्रेन वगैरे बाकी येण्याची शक्यता असते. म्हणून क्रिकेटमध्ये बॅट्समन ज्यावेळेस जात असतो क्रीजमध्ये त्यावेळेस आपल्या हालचाली करत जात असतो इकडे तिकडे. का तर शरीरातल्या स्नायूला कुठलं स्टिम्युलेशन देते की आपल्याला आता अचानक कुठली जर्की मुवमेंट झाली तर प्रॉब्लेम येऊ शकतो. पहिल्यांदा आपण मानेपासून सुरू करू. श्वास घेत आपल्याला मान वर घ्यायची आणि श्वास सोडत खाली. कायम लक्षात ठेवा, खाली जाताना श्वास सोडायचा आहे आणि अँटी ग्रॅव्हिटी येताना श्वास घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने करायचं आहे. छान. आता पुढचं जे आसन करायचं आहे ते उभारलेल्या स्थितीमधले त्रिकोणासन करायचं आहे. ती आसन स्थिती घ्यायची आणि ती आसन स्थिती आपल्याला अर्धा मिनिट ते 2 मिनिट जेवढे वेळ आपल्याला टिकवता येईल तेवढं वेळ टिकवायचं. म्हणजे आपल्याला त्या त्या प्रकारचे स्नायू त्यांना जरा ताकद येते, स्ट्रेचिंग होते आणि स्टिफनेस येत नाही, कुठले आजार होत नाही. त्या पद्धतीने त्रिकोणासन. शेजारची स्थिती त्रिकोणासारखी होते.
पुढच्या स्थितीमध्ये चला, त्रिकोणासन झालं. आता पुढचं आपल्याला वृक्षासन करायचंय सगळ्यांनी. वृक्षासनामध्ये झाड कसं असतं, वृक्षासन हे उभारलेल्या स्थितीतले आसन आहेत.
हॅलो.
अगदी हळू सोडायचं. ह्या स्थितीमध्ये एक एक दोन दोन मिनिट टिकू शकता.
हॅलो.
दुसऱ्या पायाने बघा, सगळे सर लोकांना मुख्याध्यापक साहेब करतायत आणि तुम्ही नुसतं उभारलेत काय विद्यार्थी? स्ट्रेच करा, बॅलन्सिंग करतात नाही. अरे हळू पडशील, हळूच घ्या, चालेल. चला, त्यानंतर आपल्याला तोलासन करायचं आहे. अहो, पुढच्याला ढकलू नका रे. चला, दुसऱ्या पायाने हळू, खूप छान. याला नटराजासन सुद्धा म्हणतात, नटराजासन. हा, हे एक दिवस केल्यामुळे असं वाटतं आपल्याला. त्यानंतर आपल्याला गरुडासन करायचं आहे. ते पाय जास्तीत जास्त फोल्ड करा. गरुडासन, गरुडासन. पुन्हा नमस्कार स्थितीमध्ये हात आला पाहिजे, फोल्ड पूर्ण झालं पाहिजे. आजकाल माझं वाकत नाही बघा, आपलं शरीर वाकत नाही आणि आपल्याला वाटतं घरच्यांनी ऐकलं पाहिजे. कसे ऐकते म्हणे, माझ्या घरची बायको ऐकतच नाही. आता तुझं शरीरच ऐकत नाही तर घरचे कसे ऐकतील? तसं आहे. आता हे झालं. आता दंडस्थितीतले आसनं खूप असतात, पण आपण एवढंच घेणार आहोत. त्यानंतर सगळेजण खुर्चीवर बसायचं आहे आणि पेपर वाचायचे. पुस्तक वाचा, पेपर वाचा. खुर्चीमध्ये जागा करा, खुर्चीमध्ये जागा करायची आहे. पुढं मागं, पुढं पुढं मागं, खुर्ची पुढं मागं, पुढं मागं. बसा बसा. गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म,
गुरुर् साक्षात परब्रह्म,
तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः.